नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी बातमी. शिक्षकांच्या बदलीचा ऑफलाईन खेळ थांबवा, अन्यथा उद्रेक होईल, बच्चू कडू यांचा सरकारला इशारा. शासन निर्णय होऊन चार वर्ष उलटली तरीही डिजिटल महाराष्ट्राचे स्वप्न दाखवलेले सरकार शिक्षकांच्या बदल्या ऑफलाईन काळ्या बाजारातच का अडकून ठेवत आहे, असा संतप्त सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. प्रामाणिक शिक्षकांनी ज्ञानदानाचे काम करायचे की बदलीसाठी मंत्रालयापासून पालिकांपर्यंत दलालांच्या दारात हेलपाटे मारायचे, असा संतप्त सवाल प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख आमदार बच्चू कडू यांनी केला आहे. याबाबत त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री व नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे, शिक्षण मंत्री दादा भुसे यांना पत्र लिहिले आहे. राज्यातील मुंबई महानगरपालिकेसह सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शिक्षकांच्या बदल्यांसाठी तात्काळ पारदर्शक ऑनलाईन पोर्टल सुरू करा, अन्यथा शिक्षकांच्या असंतोषाचा उद्रेक होईल, असा इशारा बच्चू कडू यांनी दिला आहे. गेली अनेक वर्षे शिक्षकांच्या बदल्यामधील प्रश भ्रष्टाचार, वशिलेबाजी आणि मानसिक छळवणुकीचा मुद्दा गाजत आहे. यावर तोडगा म्हणून शासनाने सोळा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी बदली प्रक्रिया ऑनलाईन करण्यासंदर्भामध्ये एक शासन निर्णय जी आर जारी केला होता. मात्र दोन हजार पंचवीस साल उजाडले तरी या निर्णयाची अंमलबजावणी केवळ कागदावरच राहिली आहे. या दिरंगाईची या दिरंगाईवरती बोट ठेवत बच्चू कडू यांनी शासनाच्या हेतूवरच प्रश्नचिन्ह निर्माण केलेले आहे. प्रवेशापासून पगारापर्यंत सर्व काही ऑनलाईन होत असताना बदल्यांसाठीच ऑफलाईन पद्धतीचा आग्रह का? ही पारदर्शकतेची टाळाटाळ नक्की कोणाच्या फायद्यासाठी आहे आणि यातून भ्रष्ट अधिकारी आणि दलाल यांचेच हित जपले जात आहे का, असा प्रश्नही बच्चू कडू यांनी उपस्थित केला आहे. बदलीसाठी पात्र आणि गरजू शिक्षक दारोदार भटकत आहेत. खोट्या कागदपत्रांच्या आधारे आणि राजकीय दबावाखाली अपात्र लोकांना सोयीच्या जागी बदली मिळत आहे. हा प्रामाणिकपणा शिक्षकांच्या आत्मसन् सन्मानावर हल्ला असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. सरकारने स्वतःच काढलेल्या निर्णय निर्णयाची अंमलबजावणी करण्यास चार चार वर्ष का लागतात, असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. शिक्षकांची बदली प्रक्रिया शंभर टक्के ऑनलाईन करावी. बदलीसाठी अर्ज केवळ ऑनलाईनच पद्धतीने स्वीकारण्यात यावेत. सेवा ज्येष्ठता यादी, रिक्त जागा जागा आवश्यक कागदपत्रे पोर्टलवर प्रसिद्ध करावीत. मानवी हस्तक्षेप टाळण्यासाठी बदल्यांचा निकाल व नियुक्तीचे आदेशही ऑनलाईनच करावे आदी मागण्या बच्चू कडू यांनी केल्या आहेत. शिक्षकांचा संयम आता संपत आला आहे. शासनाने केवळ आश्वासने न देता तातडीने ऑनलाईन बदली पोर्टल सुरू करावे, अन्यथा या राज्यभर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी शासनाला दिला आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.